गेल्यावर्षी बदल घडलेल्या कर्जत-जामखेड मतदारसंघात यंदा मात्र वातावरण बदलल्याचं चित्र दिसत आहे. आमदार रोहित पवारांसोबत असलेल्या अनेक दिग्गजांनी साथ सोडत विरोधात दंड थोपटल्याने यावेळच्या निवडणुकीत रंगत पाहायला मिळत आहे. दुसरीकडे विधान परिषदेवर संधी दिलेल्या राम शिंदेंनी दोन्ही तालुक्यात फिरत वातावरण बदलण्याचा प्रयत्न सुरू केलाय. यंदा भूमिपुत्राचा म्हणत रोहित पवारांविरोधात सर्व पक्षीयांना एकत्र करण्याचा प्लॅन सध्या सुरू आहे. विधानसभा निवडणुकीसाठी महायुतीने कर्जत-जामखेड मतदारसंघात पेरणी सुरू केली आहे. रोहित पवारांना थेट आव्हान देणं सर्वच विरोधकांनी सुरू केलंय. मतदारसंघातील बॅनरबाजी, राजकीय उलथापालथ, रोहित पवार विरोधकांच्या सभा या सगळ्याच गोष्टी चर्चेत आल्या आहेत. बारामतीचं पार्सल यंदा परत पाठवायचा चंग अनेकांनी बांधल्यामुळे रोहित पवारांना यंदाची निवडणूक अवघड दिसत आहे. काय आहे कर्जत-जामखेडचं वारं? रोहित पवारांची साथ का सोडत आहेत दिग्गज नेते? का वाढल्यात रोहित पवारांच्या पराभवाच्या शक्यता? रोहित पवारांवर बुमरँग का होतंय? याच विषयाचा आमचा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी प्रेरणा मुन आणि आपण पाहतात Ahmednagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. रोहित पवारांच्या कार्यकर्त्यांनी कर्जत-जामखेड मतदारसंघात फ्लेक्सबाजी सुरू केली. कोणाला सुपारीबाज, कोणाला छत्र्या, कोणाला बेडूक असा उपमा देत करण्यात आलेल्या या बॅनरबाजीमुळे कर्जत जामखेडकरांचा स्वाभिमान दुखावला. त्याच काळात रोहित पवारांचे कट्टर कार्यकर्ते या राष्ट्रवादीचे नेते मधुकर राळेभात यांनी रोहित पवारांची साथ सोडत त्यांच्यावर हुकुमशाहीचा आरोप केला. ज्यांच्या जीवावर गेल्या वर्षीची निवडणूक जिंकली त्याच सरदारने साथ सोडल्यावर रोहित पवार बॅकफुटवर गेले. शिवाय अजित पवार गटानेही रोहित पवारांविरोधात या मतदारसंघात मोर्चा उघडला. अजित पवार, जय पवार यांनी मतदारसंघात दौरे सुरू केले. त्यानंतर अचानक मतदारसंघाचं वातावरण बदललं. या सगळ्या विरोधकांना एकत्र करण्यात प्राध्यापक राम शिंदेंना सध्या तरी यश आल्याचं दिसतंय. विशेष म्हणजे रोहित पवारांविरोधात सर्वच भूमिपुत्र एक होत एकास एक लढत देण्याचा विचार पुढे आला. त्यावर एकमत झाल्यानेच रोहित पवारांचा यंदा पराभव होण्याच्या शक्यता वाढल्या आहेत. कर्जत-जामखेड मतदारसंघात अजित पवारांचा सुरुवातीपासून दबदबा आहे. रोहित पवारांना निवडून आणण्यासाठी गेल्या वेळी अजित पवारांची निर्णायक भूमिका होती. मात्र त्यानंतर राजकारणात बरीच उलथापालथ झाली. राष्ट्रवादीत दोन गट तयार झाले. त्याचा परिणाम या मतदारसंघावरही झाला. ही जागा महायुतीत भाजपच्या वाट्याला असली तरी रोहित पवारांविरोधात उमेदवारी देताना अजित पवार व मंत्री राधाकृष्ण विखे यांची भूमिका महत्त्वाची ठरणार आहे. रोहित पवारांना राज्य पातळीवर नेतृत्व करण्याची झालेली घाईच त्यांना बॅकफुटवर घेऊन जाताना दिसत आहे. त्यामुळे यंदा त्यांना बारामतीला परत पाठविण्यासाठी चांगलीच व्यूहरचना आखली जात आहे. जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राजेंद्र गुंड जिल्हा सहकारी बँकचे संचालक अंबादास पिसाळ, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रवीण घुले, माजी जिल्हा परिषद सदस्य मधुकर राळेभात या सर्वांनी राम शिंदेच्या नेतृत्वात सध्या तरी रोहित पवारांविरोधात रान पेटवली आहे. या मतदारसंघात यावेळी रोहित पवारांविरोधात मराठा उमेदवार देण्याच्या चर्चा आहेत. पण तरीही फडणवीसांनी राम शिंदेवर विश्वास टाकला. मराठी मतांचे ध्रुवीकरण करणारे नेते हाताशी ठेवून राम शिंदेच्या पाठीशी मराठा व ओबीसी ताकद देण्याचा प्रयत्न सुरू आहे. परका व भूमिपुत्र याच मुद्द्यावर सध्या मतदारांचा ब्रेनवॉश करण्याचे काम सुरू आहे. हे सगळं पाहता रोहित पवारांना ही निवडणूक अवघड जाण्याची शक्यता आहे. तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत नमस्कार.